नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा अतिशय मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये हस्ताक्षर, वक्तृत्व, गोष्टकथा सादरीकरण, वेशभूषा, वैयक्तिक गीतगायन, समूहगीत गायन अशा विविध स्पर्धांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी खास वेशभूषा परिधान करत आपल्या कलेचं सादरीकरण केलंय. विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत घेतलेला सहभाग, त्यांनी सादर केलेली कला आणि ग्रामस्थांनी, शिक्षकांनी दिलेले प्रोत्साहन यामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळालाय. विद्यार्थ्यांनी खास सादर केलेल्या कलेनं शाळेचा परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान रोजच शाळेच्या गणवेशात दिसणारे चिमुकले गाण्यांप्रमाणे वेशभूषा परिधान करत अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पडल्या. किलबिल गटामध्ये प्रथम हस्ताक्षर स्पर्धेमध्ये श्रेया नवनाथ कुदनर शिंदोडी, बाल गटामध्ये अनुज नातू केसकर शिंदोडी, किशोर गटामध्ये ज्ञानेश्वर संजय भोसले बिरेवाडी आणि कुमार गटामध्ये बिरेवाडी शाळेतील संभव शरद बागुल यांचा प्रथम क्रमांक आलाय. वक्तृत्व स्पर्धेमध्ये किलबिल गटात बिरेवाडी गटातील स्वरा श्यामसागर, बालगटामध्ये तरंगेवस्ती शाळेतील धनश्री शिवाजी चोरमले, किशोर गटातील बिरेवाडी शाळेतील सार्थक सुरेश सागर आणि कुमार गटामध्ये शिंदोडी शाळेतील कावेरी किशोर गायकवाड यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. तसंच कथा सादरीकरण स्पर्धेमध्ये बालगटातून कवठे मलकापूर शाळेतील जोया अब्दुल रहमान शेख, किशोर गटातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे मलकापूर येथील संभव नवनाथ बागुल, कुमार गटातील शिंदोडी येथील कावेरी किशोर गायकवाड यांनी कथा सादरीकरण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. वेशभूषा सादरीकरणमध्ये किलबिल गटातील मांडवे शाळेतील समृद्धी अमित धुळकंड, बालगटातील बिरेवाडी शाळा येथील अथर्व भाऊसाहेब वेडे, किशोर गटातील कवठे मलकापूर शाळेतील आर्या प्रकाश बरकडे, तसेच कुमार गटातील प्रथम क्रमांक बिरेवाडी शाळेतील तन्वी भाऊसाहेब ढेंबरे हिनं पटकावला. वैयक्तिक गायन स्पर्धेमध्ये किलबिल गटातील प्रथम कवठे मलकापूर शाळेतील मायरा शकील शेख, बालगटातील कवठे मलकापूर शाळेतील लीना नवनाथ गंभीरे, किशोर गटातील बिरेवाडी शाळेतील वेदांत आदिनाथ चव्हाण, कुमार गटातून बिरेवाडी शाळेतील अभिजित गोरक्षनाथ सागर यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. तसेच समूह गायन लहान गट प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा मांडवे बुद्रुक मोठा गट प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरेवाडी. सांस्कृतिक कार्यक्रम लहान गट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक या शाळेनं प्रथम क्रमांक मिळवलाय. सतीश रोकडे, शैला दुधाडे, गंगाराम भांड, भाऊसाहेब वेडे, सोमनाथ गळंगे, योगिता पायमोडे, वैशाली पायमोडे, संजय शेंडगे, साळवे सर, उज्ज्वला देशमुख, सुवर्णा खोटरे, संगीता दातीर, गणेश गायखे, बिंदुकुमार नरड, प्रणाली गायकवाड, शीतल गीते, संदीप परबत, सुनील रोकडे, ठुबे सर, धिंदळे सर यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वी केला. DS News 24साठी अश्विनी पुरी, बिरेवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.